गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मालाडमधील धक्कादायक प्रकार: CBI अधिकारी असल्याचे भासवून गॅस डिलिव्हरी बॉय आणि ड्रायव्हरचे अपहरण, सत्तर हजार लुटले. नमस्कार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबई पोलीस आयुक्तालय अंतर्गत मालवणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. भारत गॅस एजन्सीच्या डिलिव्हरी बॉय आणि ड्रायव्हरचे वाहनासह अपहरण करून एका अज्ञात व्यक्तीने स्वतःला CBI अधिकारी असल्याचे भासवत सत्तर हजारहून अधिक रक्कम लुटली आणि दोघांवर बेरहमीने मारहाण केली. घटनेचा तपशील. ही घटना मार्वे बसस्टॉपच्या मागील परिसरात घडली. भारत गॅस सिलेंडर घेऊन जात असलेल्या वाहनाला थांबवून आरोपीने स्वतःला केंद्रीय तपास संस्थेचा अधिकारी असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याने डिलिव्हरी बॉय आणि ड्रायव्हरला वाहनासह जबरदस्तीने एका वेगळ्या ठिकाणी नेले. तिथे दोघांना मारहाण करून त्याच्याकडील सत्तर हजारपेक्षा अधिक रक्कम लुटली. लुटीनंतर आरोपीने गॅस सिलेंडरने भरलेली गाडी मार्वे बसस्टॉपच्या मागे सोडून दिली आणि घटनास्थळावरून फरार झाला. पोलीस तपास सुरू. घटनेनंतर मालवणी पोलिसांनी संबंधित घटनेचा गुन्हा दाखल केला असून आरोपीचा शोध घेण्यासाठी तपास सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहे. तसेच संदिग्ध व्यक्तीची चौकशी केली जात आहे. पोलिसांकडून नागरिकांना आवाहन. या प्रकरणाशी संबंधित कोणतीही माहिती असल्यास मालवणी पोलीस ठाण्याशी तात्काळ संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.